कळसुबाई मातेच्या चरणी मारुती मेघाळ ली आज पहाटे सहा वाजता त्यांच्या हस्ते धार्मिक पूजा आरती व साडीचोळी अर्पण करत कळसुबाई मातेची ओटी भरण्यात आली कळसुबाई हरिश्चंद्रगड भंडारदारा पर्यटन क्षेत्र स्थानिक युवकांना हॉटेल व्यवसाय उभे करून देण्यासाठी प्रयत्न करणार असे आश्वासन मारुती मेंगाळ यांनी दिले दोन महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत या निवडणुकीला सामोरे जाणार असून त्या माध्यमातून अकोले विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेची सेवा करणार आहे आई कळसुबाई मातेच्या आशीर्वादाने सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडविण्यासाठी काम करावयाचे आहे हा आशीर्वाद घेण्यासाठी आणि मातेच्या चरणी लीन होण्यासाठी कळसुबाई शिखरावर आलो आहे असे सूचक विधान त्यांनी केले नवरात्री उत्सवाचा आज दुसरा दिवस दुसऱ्या दिवशी गडावर मंदिरात पूजा आरती करण्याची संधी बारी ग्रामस्थांनी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मारुती मेंगाळ यांनी त्यांचे आभार मानले या प्रसंगी बारी ग्रामपंचायतचे उपसरपंच गणेश खाडे राजेंद्र खाडे गोरक्ष खाडे अजय भांगरे नितीन जाधव शांताराम मेंगाळ हिरामन खाडे मच्छिंद्र खाडे विशाल खाडे भरत घोरे योगेश खाडे प्रतीक धनारे मच्छिंद्र घोडे हे उपस्थित होते Saya berani eh, kan nak kalau kicau di atas ya, itu. स्वागत करतो साहेब सांगायचे तात्पर्य एकच आहे या सोशल मीडियाच्या मार्फत का काही समाजकंटक इथे आपल्या कळसुबाई ठिकाणी देवस्थानाच्या ठिकाणी शिरकाव करण्याचा प्रयत्न चालू आहे तिथे मागे भरपूर काही गोष्टी होऊन गेला कोणी इथे सत्ते बसते कोणी इथे वेगवेगळ्या धर्माचे मंदिरं बांधण्याचा प्रयत्न करते कोणी देवीची विटंबना करते तर सांगण्याचं एकच सांगायचं एकच आहे या सोशल मीडियाच्या मार्फत की इथून पुढे इथून मागे ते झालं ते झालं पण इथून पुढे काय असं होऊ देणार नाही आणि दुसरी गोष्ट का मी या बारेगावचा उपसरपंच या नात्याने एकच सांगतो का त्या क्षेत्रात आम्ही कार्यरत आहोत आणि तुम्ही पण इथे येतात सर्व नागरिक येतात हे असे काही प्रकारनं घडत असतील तर पुढे तर आम्हाला ते आढळल्या असतं आणि त्याचा क्षेत्रातील सर्व कायदे हक्क कायदे अधिकार वापरून सगळे कलम वापरून तुमच्या आम्ही ती कारवाई करू आणि तुमचा वेळ आली तर आमच्या पद्धतीने तुमचा परफेक्ट कार्यक्रम कार्यक्रमचं आव्हान देतो थांबतो जय आदेश महाराष्ट्रातील लाखो भाविक भक्तांचं श्रद्धास्थान अकोले विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेचं कुलदैवत आई कळसुबाईच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी लीन होण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी आशीर्वादासाठी आज आम्ही सर्वजण या ठिकाणी दाखल झालेलो आहोत महाराष्ट्रभर नवरात्र उत्सव अत्यंत मोठ्या धूमधडाक्यामध्ये उत्सवामध्ये आपण साजरा होताना आपण सर्वजण पाहतोय महाराष्ट्रातल्या अनेक मोठमोठ्या मंदिरांमध्ये या नवरात्र उत्सवामध्ये भाविकांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आपल्या सर्वांना बघायला मिळते महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर समजलं जाणार आणि आपल्या अकोले विधानसभा मतदारसंघातील आपल्या सर्वांचं कुलदैव समजलं जाणार आई कळसुबाईच्या या मंदिरामध्ये देखील सुद्धा नवरात्र उत्सव अत्यंत मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे कालपासून महाराष्ट्रभर हा नवरात्र उत्सव सुरू झाला आहे आज दुसरा दिवस आहे तब्बल नऊ दिवस हा नवरात्र उत्सव अत्यंत मोठ्या दिमाखामध्ये या ठिकाणी संपन्न होतो आहे बारी गा गावातील ग्रामस्थ कळसुबाई माता ट्रस्ट बारी गावातील ग्रामपंचायतचे सरपंच उपसरपंच सन्मानिय सर्व सदस्य आणि गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी गडावर गेली नऊ दिवस हा नवरात्र उत्सवाचे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत त्या अनुषंगान हे सगळे कार्यक्रम या ठिकाणी पार पाडत आहे आज दुसरा दिवस आहे या सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून आम्हाला आपल्या कळसुबाई मातेची आरती दर्शन वेगवेगळे धार्मिक पूजा करण्याचा योग या ग्रामस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी जुळून आला तर ही आमच्या सर्वांसाठी एक नशिबाची आणि अभिमानाची बाब आहे त्याबद्दल या सर्व ग्रामस्थांचा आम्ही मनापासून आभार मानतो अभिनंदन करतो खरंतर राज्यभर हा नवरात्र उत्सव संपन्न होत असताना साजरा होत असताना आपली श्रद्धा आपल्या कुलदैवता पाशी आहे हजारो भाविक भक्त या गडावर येत आहे दर्शन घेऊन जात आहे आणि म्हणून गेली अनेक वर्षांपासून आपण या तालुक्यामध्ये बघत आलेलो आहे की आपण सर्वजण या तालुक्यातल्या मायबाप जनतेच्या सुखदुःखामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी सहभागी होऊन एक चांगल्या प्रकारचं काम या तालुक्यामध्ये गेले अनेक वर्ष आपण सर्वजण करतोय आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये एक चांगल्या दिवसांचा सामना आपल्याला करायचा आहे आई कळसूबाईच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांना एक चांगल्या प्रकारचे दिवस या निमित्ताने येणार आहे आणि म्हणून तो प्रवास करत असताना आई कळसुबाईचा आशीर्वाद घेण्यासाठी दर्शन घेण्यासाठी आणि त्यांच्या चरणी लीन होण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलोय सकाळी आमच्या सर्वांच्या माध्यमातून आपल्या या ठिकाणी या कळसुबाई मातेची आरती करण्याचा योग या निमित्तानं आला आणि म्हणून आमची सर्वांची भावना आहे आम्ही सर्वजण या ठिकाणी आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे की भविष्य काळामध्ये दोन तीन महिन्या महिन्यानंतर या सर्वांना मिळो अशा प्रकारचा आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या कुलदेवाच्या दर्शनासाठी या निमित्ताने या ठिकाणी आलेलो आहे आणि म्हणून आपण जर पाहत असाल तर इकडं फोपसंडी पासून तर हरिश्चंद्रगड पासून तर पांजरे पंढरादरा आणि कळसुबाईचं ठिकाणबारी हा सगळा सह्याद्रीचा पट्टा आपला पर्यटन स्थळ म्हणून ओळखला जातो हजारो भाविक भक्त हजारो पर्यटक या सगळ्या भागामध्ये येत असतात आणि म्हणून भागाला या ठिकाणी पाहतोय आणि म्हणून या भागामध्ये आपल्या या भागातील युवकांना तरुणांना रोजगार मिळावा म्हणून एक चांगल्या प्रकारचा स्कोप या निमित्तानं या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि म्हणून बारी असेल कौसुबे असेल भारा असेल पांढरे असेल हरिश्चंद्रगड असेल किंवा भोपसणी असेल या भागांमध्ये आपल्या मुलांना एक हॉटेल व्यवसायाच्या दृष्टिकोनातरी चांगल्या प्रकारची संधी आहे आणि म्हणून महाराष्ट्र शासन आदिवासी विभाग विकास विभाग असेल आदिवासी शबरी महामंडळ असेल आदिवासी विकास महामंडळ असेल अशा वेगवेगळ्या विभागांकडून एक कर्ज स्वरूपामध्ये एक हॉटेल व्यवसायासाठी एक चांगल्या प्रकारचा अनुदान चांगल्या प्रकारचा निधी महाराष्ट्र शासन या ठिकाणी देत आहे आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे की ह्या भागातल्या मुलांसाठी एक चांगल्या प्रकारचे मोठमोठी हॉटेल उभे राहतील या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करणार आहे विधानसभेच्या निवडणुकीनंतर या भागातील अनेक मुलांना टपऱ्या टुपऱ्या नाही तर चांगल्या दर्जाचे हॉटेल उभे करता येतील जेणेकरून त्याच्या माध्यमातून त्यांना दोन रुपये मिळवता येतील अशा प्रकारचे प्रयत्न आम्ही भविष्य काळामध्ये करणार आहे आणि म्हणून हा एक चांगल्या प्रकारचा स्कोप आहे बाहेरून जे काय पर्यटन लोक येतात त्यांच्या माध्यमातून आपल्या मुलांना सक्षम करता येईल आणि म्हणून त्या अनुषंगाने आम्ही सर्वजण त्या निमित्ताने प्रयत्न करणार आहे आणि म्हणून ह्या सर्व गाव गावकऱ्यांचा आम्ही मनापासून आभार मानतो की या नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं या दुसऱ्या दिवसाचा दुसऱ्या माळीचा मान आरती करण्याचा योग आपल्या सर्वांच्या माध्यमातून जोडून आला तुमचा सर्वांचा मनापासून मी आभार मानतो तुम्ही जी काही संधी आम्हाला या निमित्तानं उपलब्ध करून दिलेली आहे त्या संधीचं सोनं आम्ही भविष्यकाळामध्ये नक्की करू आम्ही तुमच्यावर कायम एक वेगळ्या विश्वासाने आम्ही तुमच्यावर रहा अशा प्रकारचा आशीर्वाद या निमित्तानं देतो आपल्या सर्वांना या नवरात्र उत्सवाच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा सदिच्छा देतो भविष्यामध्ये कळसुबाई शिखर असेल भंडारदारा परिसर असेल हरिश्चंद्र परिसर असेल सानंदरी असेल साम्राज असल या सर्व पर्यटन स्थळांचा एक चांगल्या प्रकारचा विकास होऊन आपल्या मुलांना एक चांगल्या प्रकारचे व्यवसाय उभे करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत आणि म्हणून या निमित्तानं आपल्या सर्वांना या नवरात्र उत्सवाच्या खूप साऱ्या मनापासून मी शुभेच्छा देतो बारी गावचे उपसरपंच आमचे मित्र या भागातील युवा नेते भाऊ खाडे असतील ग्रामपंचायतचे सरपंच बाकी अनेक मंडळी या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी आरती वेगवेगळे वेग पूजा अर्चा करण्याचा मान या निमित्तानं उपलब्ध झाला त्याबद्दल ते त्यांचं देखील सुद्धा मनापासून आभार मानतून थांबतो धन्यवाद